केरळला भेट देणारे बहुतांश पर्यटक हे तिथे गेल्यावर कथकली आणि कलारीपयट्टूचे शोज आवर्जून पाहत असतात. मी पण मागच्या आठवड्यात तिथे गेलो होतो. आम्ही पण कथकलीचा शो पाहिला. सभागृह छोटा होता, पण मला वाटतं की दीडशे सिटिंग कॅपॅसिटी तर नक्कीच होती आणि पर पर्सन तीनशे रुपये अशी एंट्री फी होती. आणि दिवसभरात असे बरेचसे शो असतात आणि हे रोजचे शो हाऊसफुल जात असतात. देशातले विदेशातले पर्यटक इथे हे शोज पाहण्यासाठी गर्दी करत असतात. सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्या महाराष्ट्रातही अशा बऱ्याच कला संस्कृती आहेत जे आपण पूर्ण जगाला दाखवू शकतो, पण हे आपण दाखवत नाही आहोत. आपल्याकडे पण लावणी आहे, दशावतार आहे, मर्दानी खेळ आहेत, हे आपण इथे येणाऱ्या पर्यटकांना दाखवू शकतो. यातून त्या त्या कलाकारांसाठी एक उत्पन्नाचं साधन निर्माण होऊ शकतं. फक्त एवढंच नाही तर यामुळे जी आपली संस्कृती आहे, जी आपली कला आहे, ती देशात विदेशात पसरली जाते. इथले हे कलाकार असतील, पर्यटन राबवणाऱ्या संस्था असतील किंवा महाराष्ट्र सरकार असेल, या बाबतीत कुठेतरी कमी पडतंय. जर आपल्याला वाटत असेल की आपली महाराष्ट्रातली ही संस्कृती, आपली ही कला देशभरात विदेशात पसरली पाहिजे, तर आपल्याला केरळासारखा ॲटिट्यूड ठेवावा लागेल. आपण आपल्या कलाकारांना कायमचा मंच उपलब्ध करून दिला तर आपली लावणी, आपला दशावतार, आपले मर्दानी खेळ असे बरेच कला संस्कृती आपण ग्लोबल करू शकतो. तर अजूनपर्यंत तुम्ही आमच्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, कारण आपण फक्त इथे विचार नाही करत तर आपण त्या दृष्टीने पावले टाकणार आहोत. तर लवकरच आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांना या सगळ्या गोष्टी आपण दाखवणार आहोत.